राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्या दरे या मूळ गावी विश्रांतीसाठी मुक्कामी आहेत... मात्र ते सध्या शेतीत रमलेले पाहायला मिळत आहेत. गावी आलो की मला आनंद होतो, माझ्या चेहऱ्यावर तो पाहायला मिळतो, असं दिलखुलास उत्तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलंय. त्यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांनी.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दरे या त्यांच्या गावी मुक्कामी आहेत. ते खरं तर विश्रांतीसाठी आलेले आहेत, मात्र आपल्याला सध्या ते शेतीमध्ये पाहणी करताना पाहायला मिळतात. आपल्यासोबत ते स्वतः आहेत बोलण्याकरता. काय सांगाल, तुम्ही विश्रांतीसाठी आलाय, मात्र शेती अगदी मनापासून पाहणी करताना आणि इथं काम करताना आपण पाहायला मिळतं.
नाही, दरवर्षी आमचा गावाचा देवीचा उत्सव असतो, त्या उत्सवाला मी नेहमी येत असतो, मध्ये पण कधी येत असतो, पण जेव्हा येतो त्यावेळेस मी नेमकं मला जे काही आवड आहे शेतीची तिकडे आपोआप मी माझे पाय वळतात आणि आमच्या गावामध्ये किंबहुना या भागामध्ये सर्व प्रकारची शेती होते. अगदी भाज्या आपण पाहिल्या, ऑर्गॅनिक भाज्या पाहिल्या. आज आपण पाहतोय की आंब्याचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन होत आहे, काजू आहेत, जांभळांचं आहे, आवळा आहे, मोठ्या प्रमाणावर नारळ आहे, सुपारी आहे. त्याचबरोबर आपण इथे हे चंदनाची झाडं आहेत, या ठिकाणी आवाकडू आहे, आगरूड आहे, अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणावर सगळी झाडं मोठी झालेली पाहतोय. म्हणजे अगदी भाजीपासून फळांपासून अगदी सर्व प्रकारची झाडं या ठिकाणी येतात. हे या जमिनीचं वैशिष्ट्य आहे. आणि त्यामुळे हे सगळं आपण पाहिलं की मगाशी की जे आपलं जी ऑर्गॅनिक भाजी आपण पाहिली आणि या सगळ्याच हळद आहे, सगळं काही इथे असं कुठलंही बटाटा, कांदा, लसूण, सगळ्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत भाजीपाल्यापासून सगळ्या उगतात. जमीन चांगली आहे आणि त्यामुळे साहजिक आहे की मला पूर्वीपासून काय मुख्यमंत्री झाल्यापासून नाही, अगोदरपासून शेतीची आवड आहे आणि मी एक शेतकरी आहे ना, शेतकरी कुटुंबातला मुलगा असल्यामुळे मला नेहमीच, मी लहानपणी यायचो त्यावेळेस देखील आमचे आजोबा असायचे, त्यांच्याबरोबर देखील मला शेती करायला आवडायची. तेव्हा तर मी लहान होतो, परंतु तेव्हापासून तर हे जे काय आहे आता तर पूर्ण आता मी सगळ्या गावातल्या इतर गावातल्या लोकांना, या सर्व भागातल्या लोकांना सांगतोय, आता तुम्ही शहरामध्ये न जाता आपल्या गावामध्ये उत्पन्न घ्या, गावामध्ये आपलं शेती करा. आज बांबूची शेती मोठ्या प्रमाणावर आपण करायला सांगितलेली आहे. बांबू 7 लाख रुपये हेक्टरी अनुदान मिळतं, त्यातून मोठ्या प्रमाणावर बाय प्रॉडक्ट होतात आणि बांबू हा ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड जास्ती शोषतो, ऑक्सिजन जादा सोडतो. त्यामुळे बांबू हा दुर्लक्षित राहिलेलं जे पीक आहे ते आज आम्ही फोकस केलेला आहे. 1 लाख हेक्टरमध्ये जमिनीमध्ये बांबू लावला जावा अशा प्रकारचा टार्गेट आहे. आणि मी सातारा कलेक्टरला धन्यवाद देईन, त्यांनी 8,000 हेक्टरचं कन्सेंट घेतले लोकांचे, शेतकऱ्यांचे.
त्यामुळे असं टसर आहे, रेशीमची शेती आहे, बांबूचे बाय प्रोडक्ट आहे, ट्रेनिंग सेंटर आहे, इथं काढलेलं आहे आपण. या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात औषधी वनस्पती आहे, दुर्मिळ औषधी वनस्पती आहे, त्याची लागवड केली पाहिजे. आज पर्यटनाला देखील मोठ्या प्रमाणावर चालना आहे. आपण स्कुबा डायव्हिंगचं भूमिपूजन केलं आहे, बोट क्लब होईल तिकडे, आज पूल होतोय. आणि त्यामुळे या भागामध्ये मला एकच अपेक्षा आहे की या भागातले जे तरुण नोकरीनिमित्त गावाच्या बाहेर शहरात गेले ते पुन्हा इकडे आले पाहिजे आणि या पर्यटनाच्या व्यवसायामध्ये, शेतीमध्ये राबले पाहिजे आणि त्यांना चांगलं उत्पन्न मिळालं पाहिजे.
साहेब, पण या दुर्गम भागातली शेती जी आहे हे काही अधिकाऱ्यांनी बळकवण्याचा प्रयत्न काही केलेला आपल्याला पाहायला मिळाला, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? या ठिकाणी असे प्रकार घडायला लागले.
मी तर सगळ्यांना आवाहन करतो की आपली जमीन ही आपली काळी माता आहे आणि ही आपली आई आहे, ही विकायची नाही, ह्याच्यातूनच तुम्हाला उद्या उत्पन्न मिळणार आहे. त्यामुळे असं आवाहन मी करत असतानाच आता जे काही वर्तमानपत्राच्या माध्यमातून, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून समोर आले, जिल्हाधिकाऱ्यांना मी सक्त सूचना दिलेल्या आहेत, कुठलं नियमबाह्य काम कोणी केलं असेल त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये कठोर कारवाई करावी आणि त्याच्यावर नियमाने कारवाई करून जी काही गैरप्रकार केले असतील त्याच्यावर शासनाच्या माध्यमातून जी काही कायदेशीर कारवाई करावी.
साहेब, तुम्ही हे सगळे दौरे करत असताना, राज्यभर फिरत असताना थकलेले पाहायला मिळता, मात्र इथं आल्यानंतर तुम्ही टवटवीत दिसता, फ्रेश दिसता, ग्लो आलेला दिसता.
इथे आल्यावर फ्रेश होतो मी. इथून जायचंय. हां, याचं कारण शेती, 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 गावातली लोक भेटतात.
याचं कारण म्हणजे शेती आहे
आता शेवटी जन्मभूमी आहे माझी आणि त्यामुळे इथे आल्यानंतर एक वेगळा आनंद मिळतो. आता झाडं लावलेली जी आहेत आम्ही, ती मोठी झालेली पाहताना तो एक वेगळा आनंद आहे. आणि एक जमीन अशी आहे इकडची की या जमिनीमध्ये कुठं काही लावलं तरी सुद्धा ते वाया जात नाही. अगदी खाण्याच्या भाजीपाल्यापासून, फळफळावळपासून अगदी सगळ्या प्रकारचं चंदनापर्यंत सगळ्या गोष्टी इथं होतात.
का? तर हे होते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे, शेतीमध्ये आल्यानंतर मला जास्त आनंद होतो आणि जे राज्यभर दौरे असतात त्यातून एक थकवा दूर करण्यासाठी या ठिकाणी मी येतो आणि इथं शेती करत असतो. कॅमेरामन तुषारसह मी सचिन जाधव, news18 lokmat, Satara.